मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भाषणाची सुरुवात कशी करायची. तर आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की त्यानंतर त्यांच्या महान कर्तृत्वाबद्दल काय बोलायचंय नेमकं, म्हणजे त्यांच्या महान कर्तृत्वाबद्दल आपण या ठिकाणी मांडणी कशी करायची आहे, वाक्यरचना, शब्दाची रचना, टोन ऑफ व्हॉइस याचा सर्व अभ्यास करा आणि ही सुरुवात जी आहे ती तुम्ही नीट ऑब्झर्व करा. तर त्यानंतर तुम्ही असं बोलू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान अर्थशास्त्री होते, समाजशास्त्री, राज्य घटनाकार, आधुनिक भारताचे जनक, इतिहासाचे गाढे अभ्यासक व स्वतः इतिहास घडविणारे देखील होते. मानव वंश शास्त्र अभ्यासक, पाली साहित्याचे महान अभ्यासक, बौद्ध साहित्याचे महान अभ्यासक, बोधिसत्व, महान तत्ववेत्ते, थोर राजकारणी, दीन दलित, महिला, मजूर यांचे उद्धारक, विज्ञानवादी शोधाचे जनक, समर्थक, संस्कृत व हिंदू तसेच इतर सर्व प्रचलित धर्माचे गाढे अभ्यासक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान व्यक्ती होते आणि त्यांनी त्यांच्या जीवन प्रवासात, त्यांनी त्यांच्या आयुष्यात महान कार्य करून ठेवलेलं आहे आणि याची दखल आपण सर्व या ठिकाणी आज घेत आहोत.